आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. वयाच्या ७व्या वर्षी सारा शेख गौस हिने पूर्ण केला जीवनातील पहिला रोजा. परभणी शहरातील संजय गांधीनगर परिसरात राहणारे सामाजिक कार्यकर्ते शेख गौस यांची द्वितीय कन्या शेख सारा हिने आपल्या जीवनातील पवित्र रमजान महिन्याचा पहिला रोजा रमजान महिन्याच्या 18व्या दिवशी म्हणजेच दिनांक 19 मार्च रोजी पूर्ण केला. शेख साराने आपला रोजा पूर्ण केल्याबद्दल आई, वडील, भाऊ, बहीण, आत्या, काकू, मामी आणि इतर नातेवाईक यांच्या वतीनं तिचा सत्कार करण्यात आलेला आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
अल्लाहुम्मा लका असंतु व बेका आमंतु
अल्लाहुम्मा लका असंतु व बेका आमंतु व बेका आमंतु
व बेका आमंतु व अलैका तवक्कलतु
व अलैका तवक्कलतु
व अला रिज़्क़िका अफ्तरतु.
व अला रिज़्क़िका अफ्तरतु.